जय एकविरा मित्रांनो, आता आम्ही चाललोय स्विमिंग पूल मध्ये आंघोळ करायला. स्विमिंग पूल पण भरलेला आहे आणि पाणी चेक केलं तर पाणी भरपूर गार आहे, थंडगार पाणी आहे. तर या पाण्यात आम्ही पोहणार आहेत. मित्रांनो, मी आस्ते आस्ते पाण्यात उतर, पाणी एकदम थंड आहे. बाबा, बाबा, लय थंड पाणी. मला वाटतं एकदा थोडी मारल्यावर काय श्रीराम. आणि पाणी भरपूर थंड आहे. आणि आम्हाला ऋतूने सांगितलेलं स्विमिंग पूल जायचं आणि ऋतूला आणलेली, तर ऋतू बरीच हिवाळली स्विमिंग पूल मध्ये, त्याच्यामुळे तिला बाहेर काढली. नंतर बाहेर काढून झाल्यानंतर परत बोलते मला परत जायचं, मग परत ती पोहली, नाही तर गेली पुढं. आणि एकदम थंडगार वातावरण आणि पाणी पण थंडगार आहे, एकदम पोहायला एकदम मज्जा आली. चला रूम मधून आम्ही आता निघलेलो आहे आणि आज पाणी कुठं थांबलेलं आहे. आज पावसाचा थेंब नाही, सकाळपासून होता, आता थोड्या वेळा झाला गेलाय आणि आता आम्ही बाहेर निघलोय. चला जाऊया कुठल्या तरी स्पॉटवर.
नाही लागला, नाही लागला.
बघा आम्हाला इथे रानगाव बघायला भेटलं. मी धावतो तुला अंगाव गालन होती आपली, त्यात माग फार्म हाऊस आवडलेल्या. हे बघा बरंच येते तिथं, आम्हाला रस्त्याला जाताना भेटलं ते. नशीब गाडीच्या आरवण आलं ना तर आमची गालन झाली असती. बघा ऋत्विक कशी आमची बघतोय. तू काय बघतोय? हे बघा इथं मंकी बरंच आहेत.
मी काय बोलतोय?
बोल काय बोलतोय? हा बोल. आता आलो आम्ही इको पॉइंटला आणि बघा अमर निघलाय चालत चालत. इथं आम जरा आणि आमचा नवीन तर्फा फोटोशूट करतोय ना, या दोघी जणी बघतात मजा. आणि आपण आता त्या गोलमाल गाडीवर फोटो काढणार आहेत. तिथे गाडी आहे ते बघा, त्याच्यावर पण आपण आता फोटोशूट करणार आहेत. आणि पब्लिक बरीच आहे बघा पब्लिक.
गोलमालची गाडी आणि ते थ्री इडियट्स. आणि अरे हा बघा आपला सरपंच भेटला विचुमकर आकाश भाई पाटील. अंगावर धावायला लागला बघा. ही गँग डेंजर आहे. ही गँग कोणची आहे काय माहिती, आतंकवाद्यांची गँग आहे ही. कुठं बघ मका घेतला होय हिसकून बाबा बाबा. हे मका बिका हिसकून घेता पार. हे बघा कसं चालला घेऊन बघा. आता ऑनियन भजी आणि मका भजी. ते मक्याला इंग्लिश मध्ये काय बोलतो ना? कॉर्न. कारण नवीन आहेत ना, त्यांना इंग्लिश येतं की नाही बघत होतो. चुलबुल वडा आहे ह्यो, ह्यो लाडू. हा मी पण बसणार आहे. तुला आमच्या आता घोड्यावर बसायचं आहे. नाश्ता पाणी करून झालेला आहे आमचा आता सर्व. आणि आता घोडा बघणार आहोत आम्ही. कुठे ऋत्वी आमची आता बघणार आहे कुठला घोडा आहे? स्नो व्हाईट. या घोड्यावर बसणार आहे आता. ऋत्वी बसतल, आपण दोघं बसू. आणि ऋत्वी आणि मी बसणार आहे, आम्ही दोघं पण बसणार आहेत त्या घोड्यावर. नाही ऋत्वी बसायचं ना? चालेल. ऋत्वी आली आमच्या आता घोड्यावरून राऊंड मारून. आकू पण आमचा. आणि पाऊस एकदम जोरदार आलेला आहे आता. अरे घोडा कुठे चालला? आता आम्ही महाबळेश्वर मंदिरात दर्शन घेण्यासाठी आलोय. बघा आता दर्शनाला चाललो आम्ही. आता वरती गेल्यावर समजायला मला किती गर्दी आहे ती. चला तर मित्रांनो, दिवसभर फिरून झालेला आहे आमचा. आता परत आम्ही मार्केटला फिरायला आलोय. हे बघा, आणि धुका भरपूर आहे सगळीकडेच. आता पार्किंगला थांबलो आम्ही. आम्ही सगळे रेनकोट घातले. हे बघा, ज्ञाने पण, आकाशने आणि सगळे रेनकोट. आणि दिवसभर आम्ही फिरत होतो, दिवसभर अख्खा पाऊस भेटला. त्याच्यामुळे मला ब्लॉग काय काढायला भेटला नाही. त्याच्यामुळे डायरेक्ट आता पाऊस थांबला, त्याच्यामुळे आता इथून स्टार्ट केला परत एकदा. जाऊ आता मार्केटमध्ये. आता मार्केटमध्ये आम्ही स्प्रिंग पोटॅटो खाणार आहेत पहिला, आणि नंतर लगेच गोला खाणार आहेत. पण या वहिनी आधीच गोला खायची सुरुवात केली, यांना काही धीरताप निघलाच नाही. आणि आम्ही तो स्प्रिंग पोटॅटो खाल्ल्यानंतर गोला खाणार आहेत. मार्केटमध्ये जास्त पण गर्दी नाही, मग पाऊस पाच पाच मिनिटाला येतंय जातंय येतंय जातंय, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. मार्केट पाहिजे असं भरला पण ना आज. मार्केटमध्ये स्नेहाला पाणीपुरी घ्यायला थांबलो आम्ही. दणका पाणीपुरी, दणका दणका चालू आहे इथं. आता आम्ही मार्केट फिरून रूमवर आलेलो आहे आणि आज काय आम्ही जास्त फिरलो नाही पावसाच्या मुलं. आणि आम्ही आज ऋत्वीची ट्रेंडिंग व्हिडिओ करणार आहे, ती तुम्हाला दाखवतो मी ब्लॉगमध्ये.
ऋत्वीची व्हिडिओ काढून झालेली आहे आमची आणि आमची सगळी माणसं नाही बघा हिवाळले, अशी माणसं हिवाळले सगळी.
थंडी वाजते.
आता भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.
आम्ही.